शासनाच्या प्रस्तावित पंढरपूर कॉरिडॉरला स्थानिकांचा विरोध आहे. प्रशासनाकडून पंढरपूर कॉरिडॉर संबंधातील कामकाजाची तयारी मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण स्थानिक रहिवासी आणि व्यापारी यांचा मोठ्या प्रमाणात विरोध आहे. हाच विरोध मुख्यमंत्री Devendra fadnav यांच्या नजरेत आणून देण्यासाठी पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने एक अनोखी शक्कल वापरण्यात आली. संत नामदेवरायांच्या अभंगाचा दाखला देत तीर्थक्षेत्र बचाव कृती समितीकडून मंदिर परिसरात ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली. संत नामदेव महाराजांच्या संजीवन समाधी सोहळा आज पंढरपुरात पार पडत आहे. याच कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnav उपस्थित राहणार आहेत. मंदिर परिसरात तीर्थक्षेत्र बचाव कृती समितीकडून संत नामदेवरायांच्या अभंगाचा दाखला देत Devendra fadnav यांना बाधितांकडून भावनिक साद घालण्यात आली आहे. मंदिर परिसरात ठिकठिकाणी अभंगाचे दाखले देत बॅनरबाजी करण्यात आली आहे. देवेंद्रजी तुमच्यावर आमचा विश्वास आहे अशा आशयाचे बॅनर लावून अनोख्या पद्धतीने पंढरपूर कॉरिडॉरला विरोध करण्यात आला आहे. सकाळी सकाळी मंदिर परिसरातील लागलेल्या बॅनरची चर्चा पंढरपुरात मोठ्या प्रमाणात होत आहे.